बावन्न वर्षांपूर्वी सुरू झालेल्या शासकीय माध्यमिक आश्रमशाळा शहाणा, तालुका शहादा या आश्रमशाळेची शासकीय इमारत बांधकाम व्हावे व शाळेसाठी जागा मंजुरीस टाळाटाळ करणाऱ्या वन अधिकाऱ्याला निलंबित करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे करण्यात आली होती. या शाळेच्या जागेसाठी व इमारतीसाठी प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प नंदुरबार, वन विभाग शहादा, वन विभाग नंदुरबार या कार्यालयाकडे शहाणा गावाचे सुपुत्र तथा बिरसा फायटर्सचे राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांच्यासह अनेक बिरसा फायटर्स कार्यकर्त्यांचा अनेक वर्षांपासून संघर्ष सुरू होता. या कामात काही पुढाऱ्यांनी आडकाठी घातली होती. होणारे काम पुढारी बिघडवत होते. जागेअभावी ही आश्रमशाळा शहाणा या गावातून वडगाव येथे स्थलांतरित होणार होती. अखेर बिरसा फायटर्सच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे व दबावामुळे आश्रमशाळेसाठी जागेची मंजुरी मिळाली आहे व इमारत सुद्धा प्रस्तावित करण्यात आली आहे. संतोष सस्ते, उपवन संरक्षक, नंदुरबार वन विभाग यांनी सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी शहाणा येथील आश्रमशाळेसाठी जागा मंजुरीचा आदेश दिला आहे. बावन्न वर्षांपूर्वी सुरू झालेल्या शहादा तालुक्यातील शहाणा येथे शासकीय आदिवासी आश्रमशाळेला अद्याप शासकीय इमारत नाही. शाळा खासगी भाड्यांच्या इमारतीत भरते. आदिवासी मुलं उन्हातान्हात व पावसात भिजत जेवतात व शिकतात. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प नंदुरबार अंतर्गत एकूण बत्तीस शासकीय आदिवासी आश्रमशाळांचा समावेश होतो. त्यापैकी सत्तावीस शाळांना शासकीय इमारत आहे. चार शाळांचे इमारत बांधकाम सुरू आहे. फक्त शहाणा येथील आश्रमशाळेला अद्याप इमारत नाही. खासगी इमारतीची दयनीय अवस्था आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. सरकार विकासाच्या मोठमोठ्या गप्पा मारत आहे, परंतु सर्वसामान्यांपर्यंत सोयी सुविधा पोहोचत नाहीत. त्याचे हे चित्र आहे. आदिवासी विकास विभाग अंतर्गत विद-, आदिवासी विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी शासकीय आश्रमशाळा चालवल्या जातात. परंतु बावन्न वर्ष झाले तरी आदिवासी विकास विभागाचे शासन शहाणा आश्रमशाळेला इमारत देऊ शकले नाही. आदिवासी विकास विभागाला दरवर्षी हजारो कोटी रुपये निधी दिला जातो, तरीही शहाणासारख्या गावात आश्रमशाळेला अद्याप इमारत नाही, ही एक दुर्दैवाची बाब आहे. शाळेला इमारत नसल्यामुळे विद्यार्थ्यांना भौतिक सुविधांचा अभावाने शैक्षणिक नुकसान होत आहे. वन विभागाची शाळा इमारत बांधकाम करण्यासाठी जागेची मंजुरी मिळालेली आहे, तरी शासकीय माध्यमिक आश्रमशाळा शहाणा, तालुका शहादा या आश्रमशाळेला लवकरात लवकर इमारत बांधून मिळावी अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून करण्यात आली आहे.
बावन्न वर्षापूर्वी सुरू झालेल्या शासकीय आश्रमशाळा शहाणा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार या शाळेला पक्की इमारत नव्हती. त्यामुळे या शाळेतील आमचे आदिवासी विद्यार्थी भाड्याच्या खोलीमध्ये उन्हातानात पावसात भिजत जेवत होते, शिकत होते.
गेल्या अनेक वर्षापासून आमच्या बिरसा फायटरचे राज्याध्यक्ष गोपाल भंडारी सह जे आमचे बिरसा फायटरचे कार्यकर्ते आहेत ते या शाळेला इमारत व्हावी, या शाळेच्या इमारत बांधकामासाठी जागेला मंजुरी मिळावी यासाठी सातत्याने पाठपुरावा करत होते. या शाळेच्या जागेचं साठी व इमारत बांधकामासाठी काम होत होतं, परंतु हे काम होऊ नये म्हणून काही पुढारी आमच्या कामामध्ये अडथळे निर्माण करू करत होते. होणारं काम ते होऊ देत नव्हते. श्रेयवादासाठी ते अशा पद्धतीने आडकाठी घालत होते. तरीही आम्ही बिरसा फायटर कार्यकर्ते खचलो नाही. सातत्याने माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार, माननीय प्रकल्प अधिकारी नंदुरबार, माननीय वन अधिकारी शहादा नंदुरबार या सगळ्या विभागाकडे सातत्याने पाठपुरावा केला. या पुढाऱ्यांनी एवढी स्थिती आणून ठेवली की ही शाळा जागेअभावी शहाणाहून वडगावला स्थलांतरित होणार होती. तरीसुद्धा हे लोक असं म्हणत होते, जाऊ द्या ना दुसऱ्या गावात शाळा. परंतु या लोकांना काम व्हावं अशी इच्छा नव्हती. परंतु आमच्या बिरसा फायटरच्या कार्यकर्त्यांनी हार मानली नाही. सातत्याने आम आम्ही पाठपुरावा प्रशासनाकडे करत राहिलो, बातम्याही त्याच्या येत राहिल्या आणि एक दबाव गट प्रशासनावरती आम्ही निर्माण केला आणि अखेर या पुढाऱ्यांनाही आम्ही नमवलं आणि माननीय उपवन संरक्षक वन विभाग नंदुरबार यांनी या शाळेच्या जागेसाठी आता मंजुरी दिलेली आहे आणि शाळेची इमारतसुद्धा येथं आता लवकरच होणार आहे. म्हणून या कामासाठी ज्यांनी ज्यांनी सहयोग केलं त्या सर्व बिरसा फायटर्स टीमचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि गावकऱ्यांना सुद्धा शुभेच्छा देतो. जय बिरसा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.